लोकमान्य टिळक यांनी स्वतः स्थापन केलेला ठाण्यातील एकमेव सार्वजनिक गणपती म्हणजेच चरईतील लोकमान्य आळीतील गणपती. लोकमान्य टिळकांची ठाणे कारागृहातून सुटका झाल्यानंतर लोकमान्य टिळक यांनी या ठिकाणी येऊन भाषण केले होते आणि या गणपती मंडळाची एकोणवीसशे वीस साली स्थापना देखील केली होती. यावर्षी या गणेशोत्सव मंडळाने एकशे पाचव्या वर्षात पदार्पण केले आहे. कोणत्याही प्रकारे डीजे किंवा आरडाओरडा न करता लोकमान्य टिळकांना अपेक्षित असा गणेशोत्सव हे मंडळ दरवर्षी साजरा करतात. या गणेशोत्सव मंडळाची फक्त दीड फुटाची मूर्ती असते.
या मंडळाची स्थापना एकोणीसशे वीस साली झालेली आहे. त्यावेळी उत्सव आमचा चालू झालेला आहे आणि त्याच वर्षी लोकमान्य टिळकांना ठाणे कारागृहामध्ये अटक झाली होती. त्यानंतर त्यांची सुटका झाली. त्यावेळेस आमच्या मंडळाच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी लोकमान्य टिळकांना इथे आणून इथे लोक पहिले आमच्या आळीचं नाव शेणवी आळी होतं, त्याच्यामुळे लोकमान्य आळी नाव हे झालं आणि त्यांचे भाषण इथे झालं आणि त्या भाषणाची प्रेरणा घेऊन तेव्हापासून तो जो उत्सव चालू झाला तो आज तागायत दोन हजार चोवीस आला तरी तसाच चालू आहे. परंपरा आणि जो अभिप्रेत शिव टिळकांना जो आहे तसा आमचा उत्सव चालू आहे आणि भविष्यातसुद्धा असा राहील ही आमची आशा आहे.
मखर साधी आहे, डीजेचा गाजावाजा नाही आहे, याबद्दल काय सांगाल?
डी जे आम्ही हा वापरतच नाही, कारण साधं माफक आमचं स संगीत असतं. पर आम्ही परमिशन घेतलेली असते, त्याप्रमाणे आम्ही करत असतो. आणि डी जे सगळी संस्कृती बदलली, बाहेरचे कल्चर बदललं तरी आम्ही आमचं कल्चर हे जुनं जे आमच्या लोकांनी दिलेलं तेच आम्ही परंपरा राखत उत्सव आम्ही साजरा करत असतो. आणि टिळकांची आरती इथे आमची म्हटली जाते, ते प हे आहे, टिळकांची आरती दहा दिवस म्हटली जाते. आणि एकोणीसशे दोन हजार एकोणीसला आम्ही शतक महोत्सव साजरा केला. शतक महोत्सवानंतर दोन वर्ष कोरोनाचे सावट आलं. जेव्हा कोरोनाचं सावट आलं तेव्हा आम्ही सर्व कार्यकर्त्यांचं हित लक्षात घेऊन उत्सवाचं वर्ष फुकट जाऊ नये, कारण काही मंडळांनी गणपती उत्सव सा साजरा न करण्याचा हे घेतला, निर्णय घेतला, पण आम्ही तसं न करता दीड दिवस उत्सव साजरा केला. आमचं शत आमचं जे उत्सवाचं वर्ष आहे ते आम्ही खंडित केलं नाही, ते आम्ही पुढे चालू केलं. म्हणून आता आमचा एकशे पाचावं वर्ष आहे. ते जर केलं नसतं तर आज आम्ही डाऊन याच्यात आलो असतो. आम्हाला तसं करायचं नव्हतं. त्यामुळे आम्ही ते कार्यकर्त्यांचे हे घेऊन आणि आत्ता आमचे जे कोरोनामध्ये दोन यंग कार्यकर्ते आमचे निधन झालेले आहेत, त्यांची सगळ्यांची हे करून आम्ही काळजी करून आम्ही उत्सव साजरा केला. त्यावेळेस आता बावीस साली जेव्हा झालं तेव्हा आम्ही दहा वर्ष दहा दिवसाचा उत्सव आणि आता पण आहे तसं आम्ही करतो.
किती वर्षात आहे?
एकशे पाच आहे. आणि आमचे विसर्जनाची मिरवणूक पण चांगली असते. आगमनाची आपण ब बघितली विसर्जन, कारण आगमनाला आगमनाला सगळ्यांच्याच गण गणपती असतो घरी, त्यामुळे जेवढे कार्यकर्ते असतील आम्ही आगमन करतो. आणि विसर्जनाला आहे घरची चार माणसं असतात, माहेरवाशीन सगळे इकडे येतात, असे म्हणून शंभरच्या आसपास मा प माणसं कार्यकर्ते असतात. ते ढोल ताशाच्या ह्याच्यात आम्ही मंत्रमुग्ध होऊन नाचत गणपती तळ्याच्या घाटावरती जातो, तिथे गणपतीचं विसर्जन केलं जातं.
ओके.
आणि ज्या गणपतीला वस्तू आणल्या जातात त्या वस्तूंचा आम्ही लिलाव करतो आणि तो लिलाव आम्ही आमच्या पेटीमध्ये जमा करतो.
ओके.
आणि कुठलाही धांगडधिंगा हा नसतो, जो अभिप्रेत आहे आणि सगळ्यांच्या बाजूची काळजी घेऊन, कारण लोक आपण साजरा करतो, कोण आजारी असतं, त्या लोकांना ज्येष्ठ नागरिक असतात, तसं आम्ही उत्सव कोणालाही त्रास नाही होत, सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळतं आणि तसं आम्ही उत्सव साजरा करतो.
ओके चालेल.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.